जीवनात एक वेळ अशी येते जेव्हा वाटतं आपलं काहीच उरलं नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात एक काळ असा येतो जेव्हा अंधार फार खोल वाटतो, संपलंय सगळं असं वाटू लागतं, सगळी दारं बंद झालेली आहेत असं वाटतं, कोणीच नाही आणि आशाही उरलेली नाही असं वाटतं. पण अशा क्षणी एक आवाज मनात उमटतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा आवाज कुणाचा असतो माहितीये? नमस्कार मंडळी, आपल्या supriya vibes या चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत स्वामींचा असा संदेश, तो संदेश ऐकल्यामुळे तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडू शकतो. तो संदेश ऐकण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ म्हणजे काय? स्वामी समर्थ म्हणजे फक्त देव नाहीत, परमेश्वर नाहीत, ते एक जिवंत शक्ती आहेत जी संकटांच्या क्षणी तुमच्या धैर्य फुंकते, तुमचं मन उभं करते. अशीच एक भक्ताची गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे. एक गरीब माणूस असतो, अन्नाला मोहताज, त्याला साधं दोन वेळचं जेवण सुद्धा मिळत नसतं. प्रत्येक रात्री तो उपाशी झोपत असतो आणि त्याच्या डोळ्यात फक्त आणि फक्त अश्रू असतात. एके दिवशी तो असाच वैतागून स्वामींना म्हणतो, स्वामी आता नाही झेपत हो, काहीतरी चमत्कार करा, नाहीतर मला तुमच्याकडे बोलवा. त्या रात्री त्याच्या स्वप्नात स्वामी येतात आणि त्याला म्हणतात, चालत राहा, सहन करत राहा, तुझे भोग आता लवकरच संपणार आहेत, परंतु हे भोग भोगण्याची शक्ती मी तुला देत आहे, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. त्या भक्ताने दुसऱ्या दिवशी एक छोटंसं काम पत्करलं, परंतु त्या कामातून त्याला अजून नवनवीन मोठमोठ्या संध्या मिळू लागल्या आणि आज तो स्वतःचा व्यवसाय चालवतो आणि गोरगरिबांना मदत करतो. स्वामी चमत्कार करतात हो, पण मेहनतीतून उमटतात, विश्वासातून घडतात. त्यामुळे मनात ठेवा, संकट म्हणजे शिक्षा नाही, ती तर तुमचं बळ तपासणारी कसोटी आहे. स्वामी कधीच मागे फिरत नाही, पण आपल्याला चालायला लागेल. ते म्हणतात, नामस्मरण करा, मी आहे. दुःख आल्याशिवाय मी उभा राहत नाही, पण जर तू पुकारलंस तर मी धावत येतो. तुम्ही आज कितीही तुटलेले असाल, तुमच्यावर कोणी विश्वास ठेवत नसेल, पण एक लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ तुमच्यावर विश्वास ठेवतात. फक्त एक हाक मारा आणि बघा चमत्कार, तुमच्या उंबरठ्यावर उभे राहतील. स्वामी समर्थांवर पूर्ण श्रद्धा ठेवा, प्रत्येक दिवस त्यांचं नामस्मरण करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कारण स्वामी ऐकतात, ते कधीच साथ सोडत नाही. जेव्हा आयुष्य कोसळतं तेव्हा काही माणसं तक्रार करतात आणि काही जण स्वामींचं नाव घेत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, संकट ही शिक्षा नाही हो, ती एक संदेश असते. स्वामी समर्थ कधीही विनाकारण तुमचं जीवन अवघड आणि कठीण करत नाही. ते बघत असतात तुमचा किती त्यांच्यावर विश्वास आहे, ते बघत असतात तुम्ही कितपर्यंत प्रयत्न करत आहात.
आणि बघत असतात त्या संकटात सुद्धा तुम्ही त्यांच्या नावावर किती अढळ राहता. एक विधवा स्त्री, घर चालवायला पैसे नसतात, पोरं लहान, घरात अन्न नाही, पण तिच्या ओठांवर रोज एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लोक तिला हसत असतात, तिच्या श्रद्धेला नावं ठेवत असतात. पण काही दिवसांनी एक साधू म्हणजेच आपले स्वामी महाराज साधूचं रूप घेऊन तिच्या घरासमोर येतात. काहीही न विचारता तिला अन्न, कपडे आणि पैशांची मदत करतात. त्या दिवशी तिला कळतं, स्वामी कधीही उशीर करत नाही, पण ते येतात. जेव्हा सगळी दारं बंद होतात तेव्हा एक दार उघडतं, ते म्हणजे श्रद्धेचं. स्वामी समर्थ म्हणतात, तू चालत राहा, संकट आली तरी मी त्यांना मागे ओढेल, पण तुला चालायलाच लागेल, हे लक्षात ठेव. समस्या आल्या की रडू नका, स्वामींना साथ द्या. दुसऱ्यांना दोष देण्याऐवजी स्वतःमध्ये श्रद्धा जागवा. रोज सकाळी फक्त 5 मिनिटं एकदम मनाने, एकदम हृदयापासून जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणा, नामस्मरण करा. बघा तुमचं मन किती शांत होतंय. स्वामी समर्थ हे देव नाहीत, ते एक अशी शक्ती आहे जे तुमचं तुटलेलं मन साधते, तुमचं हरवलेलं धैर्य परत आणते आणि संकटांच्या समुद्रातून किनाऱ्यावर तुम्हाला आणून ठेवते. फक्त तुम्ही हार मानू नका, कारण स्वामी कधीही तुम्हाला हरवणार नाही. स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, संकटांपासून पळू नका, धैर्याने त्या संकटांना सामोरं जा, कारण तुम्ही स्वामी समर्थांचे बाळ आहात. आणि आज तुम्हाला जर हा संदेश ऐकून थोडं जरी डोळ्यात पाणी आलं असेल तर कमेंटमध्ये अवश्य लिहा, स्वामी मला बळ द्या, मी तुमचाच अंश आहे, मी तुमचंच लेकरू आहे. आणि बघा हेच वाक्य तुमच्या जीवनात कसा चमत्कार घडवेल ते. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा आपल्या supriya vibes या चॅनलला. व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये अवश्य लिहा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.